हाय हॅलो, कशा आहात मैत्रिणींनो? मी चंद्रकला. तर आपण आज बास्केट बनवायला शिकत आहोत. तर बास्केट बनवण्यासाठी प्रथम आपण 15 चेन घेऊन घ्यायच्या, 15 साखळी विणून घ्यायच्या, अधिक त्यात 3 साखळी टाकून घ्यायच्या आणि 3 साखळींवरती 15 खांब टाकून घेऊ. 15 खांब टाकल्यानंतर चेनच्या दोन्ही बाजूने 15 खांब टाकून घ्यायचे. अशा याप्रमाणे राऊंडमध्ये 4 लाईनी करून घेऊ, म्हणजे 15-15 खांब दोन्ही बाजूनी अशा 4 लाईनी करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, 2 लाईन या बाजूने, 2 लाईन मागच्या बाजूने करून घेऊ. अशा 3 लाईनींची ओळ करून घ्यायची, म्हणजे 2-2 खांबांच्या 3 लाईनी करून घ्यायच्या. त्यानंतर 2 खांब सोडून 2 खांब घालायचे. अशा 2 खांब सोडून 2 खांब असे 3 लाईनी करून घ्यायच्या. या 3 लाईनी करून झाल्यानंतर आपण कलर चेंज करून घेऊया. आता कलर चेंज केला की त्याच्या 2 लाईनी करून घ्यायच्या, 2 खांब, एक मध्ये चैन सोडून 2 खांब, अशा 2 लाईनी कलरमध्ये करून घेऊ. तर मग आता झाल्या आपल्या ह्या 2 लाईनी. आणि आता आपण परत कलर चेंज करून घेऊ, म्हणजे आता पांढरा कलर जी सुरुवात केली होती ना आपण पांढऱ्या वूलनी, त्याप्रमाणे आपण आता पांढरा कलर करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, ह्या पांढऱ्या कलरच्या आपण 2 लाईनी परत टाकल्या आहे. पांढऱ्या कलरच्या आता ह्या 2 लाईनी पूर्ण झाल्या. त्याच्यानंतर जी आता ही शेवटची लाईन आपण विणतोय, चौथी लाईन, 2 खांब जे आपण पहिले जोडून 2 खांब टाकले त्याच्यातच परत 2 खांब टाकायचे आणि त्या 2 खांबांच्या मध्ये एक मुका खांब घ्यायचा, म्हणजे ते जोडून घ्यायचे, म्हणजे बंद करून घ्यायचं. मग अशा प्रकारे आपली ही जायफळ विण शेवटी कडेला वरती तयार होईल. आणि बघा आता अशा प्रकारे आपली ही बास्केट तयार होत आहे. हळूहळू आपण आता हे सगळं बास्केट तयार झाल्यानंतर आता याला आपण बंद लावणार आहोत. तर बंद लावण्यासाठी 2 डबल पदरी लोकर करून घ्यायची, म्हणजे डबल पदर करून घ्यायचा आणि डबल पदर करून घेतल्यानंतर अशी चैन विणून घ्यायची, म्हणजे ती जाड येते. आणि अशा 20 चैन आपण करून घेऊ आणि बरोबर दोन्ही बाजूनी अंतर सोडून मधोमध ही चैन जोडून घ्यायची आहे. आणि इकडचं एक टोक आपण जोडलं आहे आता, आणि आता हे इकडचं टोक दोन्ही बाजूनी सारखं अंतर सोडून मध्यावरती जोडून घ्यायचं. म्हणजे आता अशा प्रकारे आपला हा बंद तयार होईल. याचप्रमाणे दोन्ही बाजूनी बंद लावून घेऊ. तर मग बघा आपली बास्केट रेडी आहे. तर मग बघा हो, ही झाली आपली बास्केट बनवून. कशी वाटली ते कॉमेंट करून कळवा. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो मैत्रिणींनो, धन्यवाद.